हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर चला म्हटलं आज आहे ना काय करावं, डेली ब्लॉग वगैरे तर आज नाही आहे, म्हणजे सॉरी रुटीन वगैरेच असा काही ब्लॉग नाही आहे आजचा. आज काहीतरी आपण रेसिपी करूया म्हटलं. तसं पण आहे ना मला आज काहीतरी गोड खायची इच्छा झाली आहे आणि वेदांचं पण चाललं आहे मम्मी खूप दिवस झाले.
मला पण गोड.
हो ना, हां, तर वेदांची पण खूप इच्छा झाली आहे की काहीतरी गोड खावं म्हणून. म्हटलं मग चला आज काहीतरी रेसिपीच होऊन जाऊ द्या, हो की नाही. रोजचंच काही आपण माझं डेली रुटीन दाखवू ना तुम्हाला. तर म्हटलं चला कधीतरी रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर केल्या पाहिजे. तर मग गोडमध्ये काय बनवायचं काय बनवायचं, तर मग म्हटलं चला makhana kheer बनवूया. तर मग ओके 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 तर मग हो हो जास्तच बनवणार आहे.
मला पण खायची kheer, जास्त बनव.
तर मखाने पण आहे घरामध्ये आणि मखाण्यांना जे पण काही साहित्य लागतं मखाण्याच्या kheerला तर मग ते पण आहे घरामध्ये अवेलेबल. तर मग म्हटलं चला करूया नाही का, कधीतरी गोड पण खाल्लं पाहिजे.
आणि त्याच one one buy get one free असं असतं ना ऑफर, मग त्याच्यासोबत मसाले भात फ्री बनव.
हां <laughs> बघितलं का, खिरी सोबत मसाले भात फ्री, ऐकलं का?
One buy get one free.
Okay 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 तर ठीक आहे चला मग मी मखाण्याची kheer कशी बनवते हे तुमच्यासोबत मी शेअर करते. आणि वेदांताचा आवाज येतोय, थांब जरा. तर makhana kheer मी कशी बनवते हे तुमच्यासोबत शेअर करते. तर चला स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. तर मखाना kheerसाठी मी हे साहित्य घेतलंय, दूध घेतलंय, वाटीभर मखाने घेतलेत, साखर घेतली चवीपुरती, काही ड्रायफ्रूट्स घेतलेत आणि वेलची पूड घेतली आहे. तर तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही यातलं साहित्य हे कमी जास्त करू शकता. तर चला आता makhana kheer करायला घेऊया. इथे एक पॅनमध्ये मी चमचाभर तूप घेतले, साजूक तूप घेतले आणि त्यामध्ये वाटीभर मखाने मंद आचेवरती भाजून घेत आहे. मखाने लगेच करपता, त्यामुळे ते मंद आचेवर सारखे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हलवून घ्यायचे आहे. सारखे हलवत त्यांना भाजायचे आहे. मखाण्यांना पाच मिनिटांपर्यंत सोनेरी कलर यायला सुरुवात होऊन जाते. तर तुम्हाला माहिती आहे का, या मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिने सॉरी प्रथिने, लोह, फायबर असते, त्यामुळे हे खूप पौष्टिक पदार्थ आहे आणि लहान मुलांसाठी तर अतिशय प्रोटीनने भरलेला पदार्थ आहे हा. त्यानंतर त्याच पॅनमध्ये एक चमचाभर साजूक तूप घेतलं आणि ड्रायफ्रूटचे काप हे सोनेरी रंग येऊपर्यंत मी छानपैकी असा परतवून घेतला. आणि मग त्यानंतर त्याच पॅनमध्ये वाटीभर दूध घेतलं आहे. आपल्या क्वांटिटीनुसार आपण दूध घेऊ शकतो. तुम्हाला किती लोकांसाठी kheer बनवायची आहे त्यानुसार तुम्ही दुधाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मला काय आता फक्त वेदांसाठी आणि माझ्यासाठीच बनवायची, त्यामुळे मी थोड्याच प्रमाणात दूध घेतले आणि त्यानंतर त्यामध्ये टाकले साखर. साखर चांगली विरघळून घ्यायची आहे दुधामध्ये आपल्याला आणि दूध छान आटू द्यायचं आहे थोडा वेळ. आणि त्यानंतर मग त्यामध्ये टाकायचे आपल्याला जे ड्रायफ्रूट्सचे काप होते तेही टाकून घ्यायचे आणि वेलची पूड टाकायची आहे नंतर.
हे सगळे इंग्रिडियंट्स टाकल्यानंतर दूध चांगलं आपण चमच्याच्या साहाय्याने हलवून हलवून घ्यायचं आहे. दूध उकळेपर्यंत आपण काय करायचं, इकडे मखाने पण थंड झाले, ते मिक्सरच्या भांड्याला मिक्सरला लावून ते छानपैकी त्याची ओबडधोबडच पूड करून घ्यायची आहे. त्यामुळे एकदा किंवा दोनदाच मिक्सर फिरवायचं आहे. मिक्सर फिरवताना काळजी घ्यायची आहे, आपल्याला ओबडधोबड अशीच मखाण्याची पूड हवी आहे. आणि मग त्यानंतर इकडे दूध उकळून झालं की त्यामध्ये मग ही मखाण्याची जी ओबडधोबड केलेली पूड आहे ती टाकून घ्यायची आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. आणि मखाण्यांचे स्ट्रक्चर कसं आहे ना की मुरमुऱ्यांसारखं असतं ना, तर मग ते दूध शोषून घेतं आणि मग जसं ते दूध शोषल्यानंतर थोडं घट्टसर होतं आणि मग त्याला खिरीसारखं स्ट्रक्चर येतं. तर बघा तुम्ही आता इथे माझी मखाण्याची kheer ऑलमोस्ट तयार होत आलेली आहे. आणि मग त्यानंतर मी त्यामध्ये टाकलं केसर. केसर ही तुमची चॉईस आहे, असेल तर टाकलं टाकलं तरी चालेल, अदरवाईज तुम्ही ते स्किप पण करू शकता. माझ्याकडे होतं त्यामुळे मी ते टाकलं. आता मी छानपैकी त्याला एक उकळी आणून घेते आणि तुम्हाला जर घट्ट हवे असेल तर भरपूर वेळ उकळी आणून घ्या त्याला, नाहीतर मग थोडंसं दुधासारखंच हवं असेल तर मग लगेच सर्व केली तरी चालेल. तर बघा आता इथे माझी मखाण्याची kheer ही रेडी झाली आहे. अतिशय सिंपल आणि सोपी अशी रेसिपी आहे, पण पौष्टिक खूप आहे. तर चला, झाली आहे माझी makhana kheer तयार करून. आता मी वेदांतला देते टेस्टला, बघूया त्याला आवडते की नाही. वेदांत, kheer रेडी.
हा. यम्मी, खूप आवडली,
छान झाली आहे.
खूप छान. जास्त गोड पण नाही, जास्त फिकी पण नाही.
ओके ओके, आवडली ना तुला?
हा हा, मी पूर्ण बाउल खातो ना.
ओके, बाऊल नको खाऊ, kheer खा.
हा, बाउलच्या आतमधली kheer खातो.
बाऊलच्या आतमधली kheer खा. तर फ्रेंड्स, चला अशा प्रकारे मी बनवली होती आज makhana kheer. I hope तुम्हाला आवडली असेल आणि रेसिपी समजली असेल. तर चला, आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा डेली व्लॉगमध्ये. Not a recipe channel, daily व्लॉगचं channel आहे माझं. तर भेटूया आपण अशाच नवीनशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घेत राहा.